डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांनी आज शिवसेना ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश केला. पक्षातून नामर्द पळून जात आहेत, पण पक्ष पक्षामध्ये मर्द प्रवेश करतायत असं म्हणत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी Chandrahar Patil यांचं पक्षात स्वागत केलंय. शिंदेंच्या शिवसेनेनंही लोकसभेसाठी कंबर कसली आहे. आता Chandrahar Patil यांच्या ठाकरे गटातल्या प्रवेशानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला सांगलीमध्ये खंदा उमेदवार मिळाला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, खासदार संजय राऊत यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मातोश्रीवर सोमवारी पक्षप्रवेश पार पडला. यावेळी Chandrahar Patil यांच्याकडून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. मात्र ही सांगली लोकसभेची जागा काँग्रेसकडे होती आणि विशाल पाटील इथून इच्छुक आहेत. विश्वजित कदमही या जागेवर ठाम असल्याचं बोललं जात आहे. तर कोल्हापूरची जागा काँग्रेसनं सोडल्यामुळे या जागेवर ठाकरेंच्या शिवसेनेचा दावा आहे. त्यामुळे मविआतील पेच वाढू शकतो.
कुस्ती क्षेत्रात काम करत असताना साहेब आम्हाला बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवायची जास्त सवय आहे. मी आज जास्त काही बोलणार नाही, कारण बऱ्याच गोष्टी अजून बाहेर पडायच्यात. पण मी साहेब आज तुम्हाला खात्रीनं सांगेन, येणाऱ्या Loksabha निवडणुकीचा सांगली जिल्ह्यातला पहिला निकाल हा महाराष्ट्रातला सांगली जिल्ह्यातला पहिला निकाल असेल, एवढंच मी तुम्हाला आज वचन देतो. आणि मला खरोखर एका शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही आज एवढ्या मोठ्या परिवारामध्ये तुम्ही सामील करून घेतलं, त्याबद्दल मी तमाम महाराष्ट्रातील पैलवानांच्या वतीनं, सांगली जिल्ह्याच्या वतीनं आपले आभार मानतो.
दरम्यान या प्रवेशानंतर उद्धव ठाकरेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
तर चंद्रहारजी, तुम्हाला शिवसेनेमध्ये तुमचं स्वागत करतच आहे. बाकी त्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली होती की तुम्ही काहीतरी संकेत द्या. आता संकेत त्या लोकांनी ठरवलंच आहे, मी काय करू त्याला? जनतेने जनतेने एकदा संकेत दिल्यानंतर त्या पलीकडे संकेत काय द्यायचे? त्याच्यामुळे ही गदा आणि मशाल हे दोन्ही मर्दाच्या एक मर्दाच्या हातात शोभतात. आणि ही गदा आणि गदेबरोबर मशाल घेऊन आपल्याला सांगलीतनं एक मर्द दिल्लीत पाठवायचा आहे. आपण एकूण राजकारण बघतात की पक्षातून पळपुटे जे आहेत, नामर्द पळून जात आहेत, पण मर्द शिवसेनेत येत आहेत. कारण शिवसेना ही नेहमी मर्दांची संघटना आहे.
तर या सगळ्या घडामोडींवर विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूया.
राजकारण डोळ्यासमोर ठेवून हे फोडले गेलेले आहेत आणि मग ह्या पक्षाच्या ह्याच्या जागा वाटपामध्ये अनेक बाबींचा विचार केला जातो आणि त्या बाबींचा वर्तमान काळ कसं, जिल्ह्याची परिस्थिती कशी, जिल सक्षम उमेदवार कोण, या सगळ्या बाबतींचा उदाहरण म्हणून राज्यस्तरावर काय होईल ह्याची मला पूर्ण मी बोलणं उचित नाही, कारण ठीक आहे मी काय बैठकांमध्ये होतो, परंतु त्याचा त्याचा अधिकार आमच्या राज्याच्या वरिष्ठ नेत्यांकडे आहे, त्यांनी त्याच्यावर ते लवकरच वक्तव्य करतील.
कधीपर्यंत होईल पण कधी?
पुढच्या काळात विश्वजित कदमांसारख्या तरुण नेतृत्वाला महाराष्ट्राची जबाबदारी दिली तर महाराष्ट्रात सुद्धा एक हाती सत्ता ही काँग्रेस पक्षाची आणण्यापासून कोणी रोखू शकत. माझी आता परिस्थिती अशी झाली आहे की मी ज्या विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे त्या विमानाचे पायलट आता विश्वजित कदम आहे. तर विश्वजित कदमांना सुद्धा विश्वजित पायलट म्हणायला हरकत नाही. आणि ते जे जिथं विमान न्यायचं ठरवतील तिथं त्यांच्यावर जायचं आम्ही ठरवलेलं आहे.